संशयचा माणस होता नाही आणि बाबाच्या बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांचं पतीशी बोलणं व्हायचं काही नाही नाही तसलं काहीच नाही आमच्यात काहीच नाही तुमच्या आरोप केलेत का घरी हो घरी आरोप करीत होते आरोप करीत होते तुमचं काय उत्तर होत त्याला माझं काहीच नाही म्हणजे पतीशी काय बोलणं व्हायचं त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर घ्यायचे इथं गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी असं म्हणजे असं म्हणजे बाबासाहेब गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर बाबासाहेबांना तुमच्या आता पती पत्नी तुमचा तुमचं काही मतभेद झाले किंवा भांडण झाले असं काही झालं तर बाबासाहेबांना कधी मध्यस्थीची भूमिका कधी केलेली नाही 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 कधीच नाही कधीच नाही कधीच नाही फक्त केलं संशयावरूनच केलं सगळं गावामध्ये तुम्ही काय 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 सांगले सांग नाही मला काही सुद्धा अशी माहिती नव्हती आम्ही शेतामध्ये गेलेलो होतो आणि माझे पती नाही का म्हणजे बाबासाहेब आगे हा माझ्या शेजारी होता माहेरी शेजारी होता पण आमचं तसं काही वैयक्तिक काही सुद्धा संबंध नव्हते पण माझा नवरा नाही का वृत्तीचा होता आणि हे सगळं संशयावरूनच झालं बघा असं आमचं म्हणजे काही सुद्धा काही सुद्धा बोललं नव्हतं काही सुद्धा नव्हतं भयन म्हणजे आमचे मज भावासारखा होता माझ्या बघा काही सुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळं झालं बघा सगळं तुमचे माझे सास सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या संशयवृत्तीमुळे फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवावर मला सारखंच नव्हतं बघा हो सासू सासऱ्याचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे का हो माझ्या सासासऱ्याचा माझ्या पाठिंबा आहे मला माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता म्हणजे हेच म्हणून नाही गावात कोणाचे बी नाव घ्यायचा बघा ती हो कोणी घरी आलं हे कशासाठी आला कशा कमूनच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिवाय द्यायचा घाण आणि आता ही जी काही घटना घडली गर त्याच्या असं तुम्हाला काय वाटतं काही सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्यापेक्षा होता ना म्हणून फोटो काढले होते तोच त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा तुमच्या बाबासाहेब अशी म्हणजे गाव, गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात तुमचे वडिलाचे असं म्हणणं किंवा ते बहीण सारखे लहानपणापासून वाढलेले होते तर त्याच्यावर तुमचं कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीशी कधी संबंध आलेले म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा पण ते नुसतं ते शुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला वाटलं वाटत दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला कि हो आणि बाबासाहेब अशी तुमच्या पतीचा बाबासाहेबांचा संबंध केव्हा आलेला असं नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोलणं नाही झालं कधीच नाही नाही बर आणि तुमच्या संसारिक जीवनामध्ये तुमचं काही असं चांगले संबंध होते चांगले संबंध होते पण हे सगळं वाईट झालं किंवा सगळं संशयामुळे झालं त्यांच्या शेवटी आता तुम्ही जनतेला काय सांगणार कळकळीची विनंती जनते काय करणार की तुमच्यावर जो डाग होत आहे तुम्ही यापुढे म्हणजे काय आव्हान करणार तुम्ही जनतेला किंवा माझे प्रसार माधलं मीडिया असेल कि या पद्धतीने माझं एक नाव जोडलं आहे तर कृपा करून तुम्ही काय आव्हान करणार ते असे तुम्ही करू नका नाही नाही कधीच नाही आला मिटो सगळं करीत होते तिथं म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये नाही बाबासाहेब फक्त मध्यस्थीच्या भूमिकेत त्यावेळेस होते गावात असताना त्यावेळेस हो त्याच्यातून राग बसला त्यांना हो बरं ज्यावेळेस दारू पिऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काय आपले शेजारी असतात ते धावून येत असतात तर असे बऱ्याच वेळेस काय समोर म्हणजे आल्यानंतर म्हणजे होणारे भांडणं वगैरे ते सोडित होते का सो सो बाबासाहेब हो हो बरेच वेळेस सोडविले होते म्हणजे मध्यस्थीची भूमिका झालेली आणि तेरा त्यांच्या डोक्यात बसलेल्या आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण फक्त त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे फोटोमो आहेत म्हणून एवढाच राग होता आणि त्याचा फोटोग्राफर होता पण ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे म्हणे व्हिडिओ व्हायरल झालेला की आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते वृत्तीचा होता माझा नवरा दारू होते दारू पिऊने त्रास द्यायचे ना शिव्या द्यायचे आई आईवडला शिव्या द्यायचे सासू सासऱ्याची कसं होतं सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आईवडला त्रास द्यायचे ते हो आता लहान लहान मुली तुम्हाला किती वर्षाच्या नाव काय त्यांचं लहान लहान मुलीत नाही एक दुसरीला तिसरीला बरोबर आता हे सगळे आता म्हणजे प्रकार घडलेला खूप दुर्दैवी प्रकार आहे तुमच्यावर सुद्धा आरोप होता पण हे आरोप तुमच्यावर जे होतात ते संशयातून आरोप तुमच्यावर होत आहेत पण ऍक्च्युली तुम्ही एकदम स्वच्छ प्रतिमेचे स्वच्छ चारित्र्य संपन्न असे तुम्ही आहेत या संदर्भात काय सांगाल तुम्ही तुमचं चारित्र एकदम स्वच्छ आहे परंतु ते जे काय रागाच्या भरात आरोपीने तुम्ही नाव घेतलेलं की अमुक अमोक कारणामुळे मी परीक्षा आहे म्हणून मी ह्या माणसाचा खून केला तुम्ही आजच्याशी काय सांगाल तुमच्या बाबा होऊ नका माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांच काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची कल माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावाप्रमाणे नातं होतं बहीण भावाप्रमाणे नातं होतं ठीक आहे